नमस्कार मित्रांनो, काही महिन्याच्या नव्हे तर वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना जाहीर केलेलं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरू केलं आहे. परंतु अद्यापही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान <clears throat> आलेलं नाही. म्हणजेच हे अनुदान मिळणार का, अनुदानाचं वाटप झाले का, असे बरेच सारे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेले आहेत. आणि याच्याच संदर्भातील काही महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, आज पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यातील 49,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2399 कोटी रुपयांचा या रकमेचा वितरण करण्यात आलेला आहे. त्याला DBTच्या द्वारे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जवळजवळ 96 लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. यांच्यापैकी 68 लाख शेतकऱ्यांची माहिती शासनाकडे जमा झालेली आहे. त्यांच्यामध्ये शेतकऱ्याचं KYC असेल या प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेल्या होत्या. त्याच अनुषंगाने कृषी मंत्र्याच्या माध्यमातून जवळजवळ 63 लाख शेतकऱ्यांना या अनुदानाचं वितरण करण्यात येण्याची माहिती देण्यात आली होती. परंतु याच्यात काही थोडे बदल करण्यात आले आहेत. तर आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दरम्यान राज्यातील 49,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या 2399 कोट या रुपयांचा अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं आहे. ज्याच्यामध्ये मोठ्या संख्येने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे जे KYC झाले लाभार्थी आहेत, असे लाभार्थी या योजनेअंतर्गत पात्र करून हे त्यांना अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर KYC केलेले जे काही 5-6 लाख शेतकरी देखील आहेत, याच्याच देखील यांच्यासोबत अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं आहे. आता या अनुदानाचं वितरण झालं, याची प्रक्रिया पार पडली, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून क्रेडिटचा मेसेज आला नाही. त्याच्याचमुळे बरेच सारे शेतकरी म्हणतात की आमच्या खात्यामध्ये अजून क्रेडिटचा मेसेज आला नाही. मित्रांनो, DBTच्याद्वारे या अनुदानाचं वितरण होतं आहे, पण DBTच्याद्वारे अनुदानाचं वितरण केल्याबरोबर काही सेकंदात किंवा काही मिनिटात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिटची रक्कम ही जमा केली जाते आणि शेतकऱ्यांना मेसेज पाठवले जाते. आज जवळजवळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या रकमेचे रक्कम जमा करण्यात आले आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या रक्कमा जमा होण्याचं काम सुरू सुरू आहे. तर आता हे झालं 49,50,000 शेतकऱ्यांचं. याच्याच व्यतिरिक्त काय, तर जवळजवळ 96 लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र आहेत. याच्याच अनुषंगाने जर आपण पाहिले तर जवळजवळ 46,50,000 शेतकऱ्यांच्या अद्याप KYC प्रक्रिया बाकी आहे किंवा काही कागदपत्र त्यांचे बाकी आहेत. आता यांच्यामध्ये आपण पाहिलं की 68 लाख शेतकऱ्यांनी कागदपत्र जमा केलेली आहेत. यांच्यापैकी साधारणपणे 50 लाख गेलं तर अजून 18 लाख शेतकऱ्यांचे कागदपत्र जमा झालेले आहेत. 63 लाख KYCची प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती देण्यात येत आहे. मित्रांनो, एकंदरीत या योजनेसाठी 4200 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्याचपैकी 2400 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत, आज वितरित झालेले आहेत. उर्वरित 1800 कोटी रुपये खात्यामध्ये पडलेले आहेत. साधारणपणे हे जे काही 46 लाख शेतकऱ्यांची प्रक्रिया पार पाडल्यानंतर जशी शेतकऱ्यांची प्रक्रिया पार पाडली जातील तसं तसं त्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर माहिती महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.